नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. लोकसभा निवडणुकीत करेक्ट कार्यक्रम, प्रत्येक जिल्ह्यातून एकच उमेदवार देणार, अंतरवालीच्या बैठकीत झाला निर्णय. महादेव जानकर महायुतीतच राहणार, रासपला लोकसभेची एक जागा दिली जाणार. वर्षावर जानकरांनी घेतली शिंदे फडणवीस पवारांची भेट. प्रकाश आंबेडकर यांचे अखेर ठरले, सत्तावीस तारखेला अकोल्यातून अर्ज भरणार, म्हणाले महाविकास आघाडीच्या चार जागा त्यांना परत करतोय. आंबेडकरांची युती तुटल्याची घोषणा एकतर्फी दुर्दैवी, निर्णयाचा फेरविचार करावा, चर्चा होणे गरजेचे, वंचितच्या भूमिकेवर संजय राऊत यांचे विधान. चांद्रयान तीन लँडिंग साईटला आता अधिकृतपणे शिवशक्ती पॉईंट म्हटले जाईल, इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियनने दिली मान्यता, पंतप्रधान मोदींनी दिले होते नाव. श्रीकांत शिंदेंना कल्याणमध्ये पाडण्याचा प्रयत्न, अजितदादांनी हे धंदे बंद करावेत, आमदार जितेंद्र आव्हाड यांचा गंभीर आरोप. राजकारणात यायचं तर शून्यातून उभं राहावं लागतं, यंदा प्रत्येक बूथवर पंच्याहत्तर टक्के मतदान झाले पाहिजे, नितीन गडकरी यांचे विधान. पवाररूपी हुकुमशाही संपवण्यासाठी माझे धर्मयुद्ध, विजय शिवतारे यांची अजितदादांवर टीका. बारा एप्रिलला भरणार बारामती लोकसभेचा अर्ज. आणि केजरीवाल यांच्या अटकेविरोधात इंडिया आघाडी काढणार रॅली, एकतीस मार्च रोजी रामलीला मैदानावर आयोजन. केजरीवाल तुरुंगातून करतायत सरकारी काम. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आज अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला राज्यभरातून मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. यावेळी जरांगे पाटील यांनी बैठकीला मार्गदर्शन करताना लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाने काय भूमिका घ्यावी यावर चर्चा केली आणि जरांगे पाटील म्हणाले की सरकार मराठा समाजाला आरक्षण देत नसेल तर आरक्षण देणारे बना, त्यासाठी येत्या तीस मार्चपर्यंत गावागावात जाऊन बैठका घ्या आणि अनेक उमेदवारांऐवजी मराठा समाजातर्फे एकच अपक्ष उमेदवार उभा करावा असे सांगितले. ज्याप्रमाणे सरकारने आपली जिरवली त्याच प्रकारे आपणही सरकारची जिरवू असेही जरांगे पाटील यावेळी म्हणाले. आणि शेवटी अनेक उमेदवार देण्याऐवजी केवळ एकच अपक्ष उमेदवार देण्यावर जरांगे पाटील व व सर्व मराठा बांधवांचे एकमत झाले. त्यामुळे आता मराठा समाजातर्फे दिला जाणारा हा अपक्ष उमेदवार कोण असेल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. भाजपच्या नेत्या बीड लोकसभेच्या उमेदवार पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे आणि राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे हे तिन्ही मुंडे बंधू भगिनी गोपीनाथ गडावर आले होते. पंकजा यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदाच तिघेही गोपीनाथ गडावर आले. यामुळे बीडच्या राजकारणात नवे समीकरण पाहायला मिळाले. दरम्यान धनंजय मुंडे म्हणाले की आम्ही तिघे गोपीनाथ गडावर आलो आहोत, हा माझ्यासाठी भावनिक क्षण आहे. ताईला उमेदवारी मिळाल्यानंतर जिल्ह्याच्या वेशीवरच त्यांचे स्वागत करणार होतो, परंतु त्या म्हणाल्या की तू पालकमंत्री आहेस तर तू घरीच थांब, मी भेटायला येते. माझ्या बहिणीला उमेदवारी मिळाली आहे, तिचं स्वागत करायला मी इथे आलो आहे, हे माझं काम आहे असे धनंजय मुंडे म्हणाले आहेत. तर भाऊ म्हणून पंकजा यांच्या पाठीशी असणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. यावेळी प्रीतम, पंकजा आणि धनंजय मुंडे यांनी भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांना अभिवादन केले. तिघांनीही गोपीनाथ मुंडे यांच्या स्मृतीला पुष्पहार अर्पण केला. पंकजा मुंडे म्हणाल्या की मी इथे माझ्या भावाला भेटले, परंतु घरी जाऊन जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना भेटणार आहे, त्यांच्याशी चर्चा देखील करणार आहे. आणि आता एक धक्कादायक बातमी. बीड शहरापासून जवळच असलेल्या घोसापुरी येथे नात्यातीलच मुलीसोबत लग्न करण्याचा आग्रह करणाऱ्या तरुणाला मुलीचे वय अठरा वर्षे पूर्ण झाल्यावर लग्न लावून देऊ असे सांगितल्याने संतापलेल्या तरुणाने मुलीची अत्यंत निर्घृण हत्या केल्याची घटना शनिवार दिनांक चोवीस मार्च रोजी रात्रीच्या सुमारास घडली. अश्विनी बनशी माळी वय सतरा वर्षे, राहणार घोसापुरी, तालुका बीड असे मयत मुलीचे नाव आहे. नात्यातीलच कुमशी येथील वैजनाथ भगवान गायकवाड हा अश्विनी सोबत लग्न करण्यासाठी आग्रही होता. मुलीच्या कुटुंबियांनी तिचे वय कमी असून तिचे वय अठरा वर्षे झाल्यानंतर तुझ्यासोबत लग्न लावून देऊ, आता केल्यास तो बालविवाह ठरेल असे म्हणत लग्नाला विरोध केला. मात्र वैजनाथने आपल्या काही मित्रांच्या मदतीने शनिवारी मध्यरात्री अश्विनीला घराबाहेर बोलावले आणि तिचा अत्यंत निर्घृणपणे खून करण्यात आला. त्यानंतर त्याचे मित्र फरार झाले व वैजनाथने विषारी औषध प्राशन केले. त्याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान पोलीस उपअधीक्षक विशंभर गोल्डे, बीड ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड व त्यांच्या टीमने घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. आणि आता बातमी एका भीषण अपघाताची. पाटोदा तालुक्यातील संकुडवाडी येथील महादेव गायकवाड हे आज रविवारी चार वाजण्याच्या दरम्यान कडा येथून आपले काम उरकून धामणगाव मार्गे गावाकडे जात असताना धामणगाव येथे डोईठाण येथील अनिल विठ्ठल तरटे वय एकोणीस वर्षे याने हात करून लिफ्ट मागितल्याने त्याला दुचाकीवर घेऊन गावाकडे जात असताना बीड नगर राज्य महामार्गावरील डोईठाण परिसरात शिवनेरी चौकात बीड येथे डिझेल खाली करून अहमदनगरच्या दिशेने जात असलेला तेलाचा टँकर क्रमांक एम एच सोळा सी सी शहात्तर एकतीस याची मोटारसायकलला जोराची धडक बसली. या धडकेने झालेल्या अपघातात अनिल विठ्ठल तरटे आणि महादेव गायकवाड या दोघांचाही जागीच मृत्यू झाला. कडा पोलीस चौकीच्या पोलिसांनी त्या टँकर चालकाला टँकरसह ताब्यात घेतले असून घटनास्थळी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. आष्टी पोलीस देखील तात्काळ घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी.
निवडणूक आयोगाने सोळा नांदेड लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला असून त्या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. या निवडणुकीसाठी संपूर्ण निवडणूक यंत्रणा सज्ज झालेली आहे. तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या मतदार यादीनुसार शहाऐंशी क्रमांक नांदेड विधानसभा मतदारसंघात एकूण मतदारसंख्या तीन लाख एकोणचाळीस हजार एकशे चाळीस एवढी असून पुरुष मतदारसंख्या एक लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे बावन्न तर स्त्री मतदारसंख्या एक लाख चौसष्ट हजार एकशे नव्वद तर इतर मतदारसंख्या अठ्ठ्याण्णव एवढी आहे. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघात एकूण तीनशे अठ्ठेचाळीस मतदान केंद्रे असून सहा सहाय्यक मतदान केंद्रे आहेत. निवडणूक काळात शहाऐंशी नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघात आदर्श आचारसंहितेची कडक अंमलबजावणी करण्यात येत असून सर्व राजकीय पक्षांनी आदर्श आचारसंहितेची कडक अंमलबजावणी करून मतदान प्रक्रिया शांततेच्या वातावरणात पार पाडावी तसेच सर्व मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान करावे असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शहाऐंशी क्रमांक नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघ यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी अनिरुद्ध दांडगे, नांदेड. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.